वाळू माफियांची दादागिरी, पोलीस कर्मचाऱ्यास जीवे मारण्याचा प्रयत्न, पोलीस कर्मचाऱ्याला धक्काबुक्की, शासकीय कामात अडथळा, गुन्हा दाखल. सेलू तालुक्यातील वालूर येथे वाळू माफियांची दादागिरी. कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यास वाळू माफियांच्या टोळीकडून हुज्जत घालत धक्काबुक्की केल्याची घटना शनिवारी 18 जानेवारी सायंकाळी 7:45 वाजता बोरी वालूर रस्त्यावरील आडगाव फाट्यावर घडली असून या प्रकरणी 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पोलीस कर्मचारी उकंडे यांनी वाळू परवाना संदर्भात विचारणा केली असता अवैध वाळू तस्करी करणारा बबन धुळगुंडे व बाळासाहेब पाथरकर यांनी हुज्जत घालत धक्काबुक्की केली. तसेच सदरील पोलीस स्टेशन वालूर येथे आणत असताना सायंकाळी 8:30 वाजता झिरो फाटा वालूर येथे कचरू पितळे व सहदेव सलगर, बाळासाहेब सहजराव यांनी ट्रॅक्टर समोर आडव्या मोटरसायकल लावून ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न केला, तर सौरभ धुळगुंडे, बबन धुळगुंडे यांनी आमचे ट्रॅक्टर कोणी पोलीस स्टेशनला नेऊ शकत नाही दादागिरी करत ट्रॅक्टरमधील वाळू रोडवर खाली करून घेतली. ट्रॅक्टर पोलीस कर्मचारी आघाव यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला व ट्रॅक्टर पोलीस स्टेशनमध्ये नेऊ दिले नसून सदरील ट्रॅक्टर पोलिसांनी घेऊन जात असताना पोबारा केला असल्याने या 6 आरोपी विरुद्ध सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे तपास करत आहे. मात्र पोलीस कर्मचाऱ्यास धक्काबुक्की करण्याची दुसरी घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी या आरोपीवर कडक कारवाई करून वाळू माफियांचे राज उद्ध्वस्त करावे अशी नागरिकातून चर्चा आहे.